नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपले Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण talathi bharti PESA court केसबद्दल अपडेट बघणार आहोत. चला तर मग कुठलाही वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला TCS IBPS पॅटर्ननुसार GKचा एक्झॅक्ट स्टडी करायचा असेल तर आम्ही अतिशय मेहनतीने मागील सर्व TCS पेपरचे ॲनालिसिस करून या GK E notes बनवलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, बघून घ्या GK E notes TCS IBPS पॅटर्ननुसार. त्याचे टोटल पेजेस आहे विद्यार्थी मित्रांनो 350 पेजेस आणि त्याची फीस आहे 211 रुपये. या ई नोट्सचा आपल्याला डेमो हवा असेल तर आपण या नंबरवर संपर्क साधू शकता, 7822815937 या नंबरवर व्हॉट्सअपवर हाय करा आणि डेमो लिहा, आपल्याला लगेच डेमो मिळून जाईल. नाहीतर दुसरी एक अशी पद्धत की आपला एक टेलिग्राम ग्रुप आहे विद्यार्थी मित्रांनो, तेथे आपण 150पेक्षा अधिक पुरावे आपण आपल्या नोट्सचे दिलेले आहे. म्हणजे TCS एक्झाममधील जो प्रश्न आला आहे आणि त्याचे उत्तर आपल्या नोट्समध्ये कुठे आहे याचे पुरावे आपण टेलिग्राम ग्रुपवर दिलेले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ई नोट्स आहेत, अतिशय मेहनतीने आपण बनवलेले आहेत. आपल्याला याचा उपयोग येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी होऊ शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, PESA court case ही केस भरतीवर सप्टेंबर महिन्यापासून चालू आहे. इथे तारीख दिलेली आहे, केस फाईल ऑन 30/9/2023. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यात या केसची पहिली सुनावणी झाली. तेव्हापासून आतापर्यंत एकही हिअरिंग झालेली नाही. आज पुन्हा एकदा सुनावणी पोस्टपॉन करण्यात आली. आता पुढील सुनावणी 13 मे 2024 या दिवशी ठेवण्यात आलेली आहे. नोव्हेंबरपासून कोर्टाचे तारीख पे तारीख चालू आहे, त्यामुळे पेसा अंतर्गत येणाऱ्या विद्यार्थ्यांचे निकाल हे राखीव ठेवण्यात आलेले आहे. आता पुन्हा पुढील सुनावणीपर्यंत आपणास वेट करावे लागेल. खाली पेटिशनरचं नाव दिलं आहे, केस कोणाकडून फाईल झालेली आहे म्हणून. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ही माहिती होती. अशाच रेग्युलर अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व व्हिडिओला लाईक व शेअर करत जा, त्यामुळे आम्हाला मोटिवेशन मिळते. आपण दिलेल्या प्रेमाबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, tata, see you.